घीबली स्टाईलच्या इमेजेस तयार करण्याच्या ट्रेडने घातला धुमाकूळ, पण हे गंभीर धोके तुम्हाला माहिती आहे का? आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI tools वापरून घिबली फोटो तयार करण्याचा ट्रेंड सुरू असून सर्वच वयोगटातील अनेकांना घिबली फोटो तयार करण्याचा मोह आवरता येत नसल्याचे चित्र आहे. दरम्यान घिबली किंवा इतर कोणतेही AI image तयार करण्यासाठी आपल्याला आपला फोटो त्या AI प्रणालीसोबत शेअर करावा लागतो. त्यानंतर घिबली इमेज तयार होऊन मिळते. मात्र या प्रक्रियेत तुमची चेहऱ्याची ओळख चोरीला जाण्याची शक्यता असून हा गंभीर धोका भविष्यात निर्माण होऊ शकतो. या बाबतीत सविस्तर जाणून घेऊया. सध्या चॅट जीपीटी आणि इतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI tools वापरून घिबली स्टाईलच्या इमेजेस तयार करण्याचा ट्रेंड सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. फोटो वापरून या आकर्षक इमेजेस तयार करत आहेत आणि फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स वर शेअर करत आहेत. पण यामुळे तुमची ओळख नकळत धोक्यात येऊ शकते. घिबली किंवा इतर कोणतेही AI image तयार करण्यासाठी आपल्याला आपला फोटो त्या AI आणि प्रणाली सोबत शेअर करावा लागतो. जरी प्रत्येक वेळी फोटो शेअर केल्याने तुमची ओळख चोरली जाईल असे नाही, तरीही आपण नकळतपणे आपली अत्यंत वैयक्तिक बायोमेट्रिक माहिती म्हणजेच आपल्याला चेहऱ्याची ओळख AI कंपन्यांना देत असतो. ही गोष्ट पासवर्ड किंवा क्रेडिट कार्ड नंबर चोरीला जाण्यापेक्षाही जास्त धोकादायक मानली जाते. कारण पासवर्ड बदलता येतो, पण चेहरा बदलता येत नाही. एखादा का तुमच्या चेहऱ्याचा डेटा चोरीला गेला किंवा त्याचा गैरवापर झाला तर त्याचे परिणाम गंभीर आणि दीर्घकाळ टिकणारे असू शकतात. महत्त्वाची बाब म्हणजे AI आणि फेस रेकग्निशन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे त्याच्या बायोमेट्रिक डेटा चोरीस आणि गैरवापरास कारण होऊ शकते. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फोटो शेअर करणे आणि त्याचा वापर AI प्रणालीमध्ये होणे हे अनेक दृष्टीने धोके निर्माण करू शकते. पहिले जरी तुम्ही फोटो शेअर करत असताना तुमचा चेहरा फक्त एका AI प्रणालीद्वारे प्रोसेसेस होत असेल, तरीही तुमचा चेहरा, त्यातील वैशिष्ट्य, चेहऱ्याच्या रूपरेषा आणि इतर माहिती एकत्र केली जाते, ज्याचा वापर इतर व्यक्तीने किंवा तिसऱ्या पक्षाने तुमच्या इतर बायोमेट्रिक माहितीचा अंदाज लावण्यासाठी होऊ शकतो.
यामुळे तुमचा बायोमेट्रिक डेटा, जो बदलता येत नाही, तो चोरीला जाण्याचा किंवा चुकीच्या वापराचा धोका असतो. दुसरा, एखादा तुमचा बायोमेट्रिक माहिती चोरीला गेला किंवा गैरवापर झाला तर ते एका दीर्घकालीन समस्या होऊ शकते, कारण चेहरा बदलणं सोपं नाही. त्याचा वापर ओळख चोरी, सायबर क्राईम, फसवणूक किंवा हल्ल्यासाठी होऊ शकतो. यासाठी अधिक जागरूकता आणि सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. जर तुम्ही AI सोबत फोटो शेअर करत असाल तर हे लक्षात ठेवा की तुमचा डेटा कसा वापरला जात आहे किंवा तुम्ही तशा प्रकारच्या AI वापरावर विचार करावा. सरकार आणि कंपन्यांमध्ये बायोमेट्रिक डेटाच्या वापरावर अधिक पारदर्शकता आणि सुरक्षा उपायाची आवश्यकता आहे. चेहऱ्याची ओळख पटवणाऱ्या तंत्रज्ञानाची बाजारात वेगाने वाढ होत आहे. हे धोके टाळण्यासाठी सावधगिरी बाळगणे हा एकमेव मार्ग आहे. कोणत्याही AI टूलचा वापर करण्यापूर्वी विचार करा की तुमचा फोटो किंवा डाटा कसा वापरला जाईल. सोशल मीडियावर कमी रिझोल्यूशनचे फोटो अपलोड करा. शक्य असल्यास फेस अनलॉकऐवजी पिन किंवा पासवर्ड वापरा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला बायोमेट्रिक डाटा कसा वापरला जात आहे याबद्दल सरकार आणि कंपन्यांकडून पारदर्शकतेची मागणी केली पाहिजे. तसेच फेशियल रेकग्निशन तंत्रज्ञानाच्या बेकायदेशीर वापरावर सरकारने कडक बंदी घालण्याची गरज आहे. तुमची एक छोटीशी चूक भविष्यात मोठे संकट उभे करू शकते. त्यामुळे AI वापरताना सावध राहा. AI सोबत फोटो शेअर करणे काही वेळा तुमची गोपनीयता धोक्यात घालू शकते, विशेषतः जर त्या फोटोचे वापर संरक्षण किंवा सुरक्षिततेची धोरण स्पष्ट नसेल. अनेक AI systems आणि ॲप्स वापरकर्त्याचा डाटा संकलित करतात आणि त्याचा वापर वेगवेगळ्या उद्दिष्टासाठी होऊ शकतो. म्हणून तुम्ही AI सोबत फोटो शेअर करताना त्या ॲपचा गोपनीयता धोरण वाचा आणि सुरक्षिततेच्या बाबतीत सावध राहा. तुम्ही फोटो शेअर करत असताना ती माहिती कुठे जाते, ती कशी वापरली जाईल आणि ती सुरक्षित राहील का याबाबत समजून घेतल्यावरच फोटो शेअर करणे योग्य ठरेल.